आणखी एक प्रश्न आहे, कारण मुंबईला कुणाल सरमळकर साहेबांच्या कार्यक्रमासाठी तुम्ही आलेले आहे आणि साहेबांना तिकीट नाही भेटलं, हा मोठा विषय होता, कारण मागचे 3-4 महिने खूप मेहनत करत होते आणि तिकीट नाही भेटलं. का नगरपालिकेत असंही घडणार काय, पाठबळ काय असेल तुमचं?
तिकीट हे एकालाच मिळत असतं, त्याच्यामध्ये महायुती आहे. आता एकाला तिकीट पक्षाचं नाही मिळाल्यानंतर त्यांनी काय केलं तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे परत त्यांच्यावर अशी वेळ येणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ, कारण कुणाल सरमळकर हे अतिशय सक्रिय आणि चांगले आमचे विभाग प्रमुख आहेत. आमचे सगळेच विभाग प्रमुख अतिशय सक्षमतेनं काम करतायत. त्याच्यामुळे कुणालजींना जे तिकीट मिळालं नाही हे कदाचित आपण असं समजू की नियतीच्या मनात होतं. परंतु मगाशी मी भाषणामध्ये सांगितलं की माझी 6वी टर्म ज्यावेळी विधानसभेमध्ये सुरू होईल तेव्हा पहिली टर्म कुणाल सरमळकरांची सुरू व्हावी हे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा दिल्यात, कारण त्यांनी मला दिल्या पाहिजे, मी त्यांना दिल्या.
साहेब, जसं महानोकरी मेळावा म्हणून अनिल परब साहेबांनी घेतलं होतं लोकसभेच्या आधी, तसंच काहीतरी कुणाल जिल्हा तुम्ही पाठबळ देणार का उद्योगमंत्री म्हणून?
कुणालजींना पाठबळ आमचं पूर्ण आहे आणि महाआरोग्य मेळाव्यापेक्षा ते महा म्हणजे मोठे कार्यकर्तेच आहेत, त्याच्यामुळे त्यांना पाठबळाची आवश्यकता नक्की आहे. परंतु ते स्वतःच्या स्वकर्तृत्वावर या मतदारसंघामध्ये मोठे झालेले आहेत. आज मुद्दा आहे बेरोजगारीचा, तो आम्ही लवकरात लवकर मेळावा घेऊन कशा पद्धतीनं दूर करायचं हा मार्ग काढू आणि त्यांच्या मागं ताकद आम्ही उभी करू.